हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इकडं आलो आहे आम्ही गावामध्ये, थोडीशी शॉपिंग करायची होती. ननंदबाई आणि मी आले तर आहे ना सासूबाईंना फिरायला जायचं आहे, तर त्यासाठी त्यांच्यासाठी ड्रेस बघायचे होते, तर ते बघायला आले. इथं आम्हाला एक दोन प्रकारचे ड्रेस आवडले, ते काय आम्ही म्हणजे घेतले नाही, फक्त फोटो काढले. म्हटलं मग सासूबाईंना दाखवून आणि मग घेऊ. त्यानंतर आहे ना इथं आले भाजी मार्केटमध्ये, तर इथं आहे ना एक दोन भाज्या घ्यायच्या होत्या, जास्त काही नाही, 2-3 भाज्या आम्ही घेतल्या, कारण घरी अजिबात भाजीपाला नव्हता. त्यानंतर आहे ना टरबूज पण घेतलं. उन्हाळा लागला म्हणजे ना आपल्याला टरबूज वगैरे लागतंच, कारण उन्हाळ्यात आहे ना म्हणजे पाण्याची कमतरता खूप जाणवते शरीरामध्ये, त्यामुळे टरबूज खावा. त्यानंतर इकडे ना थोडीशी छोटी मोठी शॉपिंग करायची होती, तर welcome जे दुकान आहे ते कोपरगावमध्ये फेमस आहे, हे बऱ्याच ताईंना माहिती असेल ना ज्या कोपरगावमध्ये राहतात त्या. तर तिथं आम्ही ना एवढी सगळी शॉपिंग केली. आणि त्यानंतर आहे ना मग थोडासा अंधारच पडला होता, पण DN मार्टमध्ये गेलो. तिथं आहे ना जास्त काही नाही, फक्त तांदूळ घ्यायचे होते, घरात आहे ना तांदूळ संपलेले होते. तर इथं आहे ना मग म्हणजे सगळा किराणा आम्ही इथंच करत असतो, तर इथं आलो आणि त्यानंतर घरी आलो.
तर मार्केटमधून आलो, आल्यानंतर जेवण वगैरे झाले. म्हटलं चला काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवू. <laughs> तर ही सगळी तयारी ना आईंना जायचं फिरायला, तर त्याची चालू आहे. तर त्यासाठीच मग थोडंसं जे बारीक निरीक सामान असतं ना ते आणण्यासाठी गेलो होतो. तर सगळ्यात पहिलं आहे हे मॉइश्चरायझर व्हॅसलीनचं, सनसिल्क शॅम्पू, छोटी तेलाची बॉटल, हिमालयाचा पावडरचा डबा, डेटॉलचं हँडवॉश, लक्सचं बॉडी वॉश, परत फेस वॉश एक, निव्याची क्रीम जी की आपण म्हणजे फेससाठी वापरतो, कोलगेट, एक कंगवा, आरसा नाही आणला आहे, आरसा हां आहे ना, झेंडू बॉम्ब, दोन असे कॉटनचे रुमाल आणले. तर म्हटलं अजून लागले तर आधी हे धुवून बघू कसे निघतात, असे आहेत. मग अजून लागले तर आणता येईल, मग धुवून बघू असं. एक छोटासा नॅपकिन आणला आहे. नॅपकिन कसा लागतो प्रवासामध्ये, सगळ्याच गोष्टीची गरज पडती. एक टूथब्रश, रबरचं असं पाकिट, असं पेपर सोप आणले. हे ना प्रवासात म्हणजे यूज होतात. आपल्याकडं कसं हँडवॉश वगैरे नसतं ना, मग हे पेपर सोपचा एक कागद घ्यायचा असा आहे आणि म्हणजे पाण्याने धुवायचं. तर छान आहे हे प्रवासामध्ये. आणि 5 रुपयालाच आहे, याच्यात 10 एक असतील, मग असे म्हणजे 10च्या आसपास असतील, 5 रुपयाला एक आहे. तर हे दोन आणले, जास्त काही महाग नाही.
त्यानंतर क्लचर बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणलेले आहेत. एक असा 5 क्लचर घेऊन आलोय. हे जे आपल्याला साडी पिन लागतात ना त्या 2 साईजमध्ये आणल्या. एक टिकल्याची डबी आणि महत्वाचं म्हणजे हे साडी पिन आहे, दाखवते मी सर्व. एवढ्या घेऊन आलो. ह्या तर 2 थोड्या वेगवेगळ्या आहे, ही एक आणि ही एक, ह्या 2 वेगळ्या आहे आणि ह्या सगळ्या सेम आहे. तर याचा रेट पण म्हणजे कमी लावला त्यांनी, 10-10 रुपयाला पिन लावली. नाहीतर अशी ना म्हणजे मी घेतल्या ना त्यावेळेस त्या 20-20ला घेतल्या होत्या, तर ह्या 13 पिना आम्ही घेऊन आलोय. हे बघा, आणि छान वाटतं ह्या पिना म्हणजे डेली यूजला वगैरे, आणि खराब पण होत नाही ना, त्यामुळं मग 13 पिना आणल्या ह्या. तर असं सगळं सामान आणलं. थोडंसं बारीक निरीक अजून काही म्हणजे मॅचिंग परकर एका साडीवर राहिला होता तो घेऊन आलो. आणि तुम्ही बघितलं ड्रेस घ्यायला आहे ना बऱ्याच दुकानात फिरलो, पण ड्रेस काय आणला नाही, त्याचे फोटो वगैरे काढून आणले, मग आवडलं तर मग ड्रेस घ्यायला जाणार आहे असं. तर एवढं सगळं सामान घेऊन आलोय. आता बाकी काही राहिलं नाही आहे, ब्लाऊज वगैरे शिवायला टाकलेले ते आणायचे फक्त, आणि मग त्या जातील तेव्हा मग बॅग पॅकिंग करताना त्यांच्या सर्व साड्या वगैरे दाखवल तुम्हाला. तर चला आता हा व्हिडिओ आहे ना असा उद्या कंटिन्यू करते परत, कारण आता बराच वेळ झालाय. आता हे आवरून ठेवून झोपणार आहे, कारण कसं दिवसभर पण आहे ना काही ना काही चालू असतं. आणि आज दिवसभर म्हणजे गावात गेलो सकाळी पण आणि दुपारी पण, आणि सगळे बसले बोलत, ते रात्री झोपायला खूप उशीर होतो, झोपच होत नाही, सकाळी उठायला उशीर होतो, त्याच्यामुळं आज थोडंसं लवकर झोपणार आहे हे आवरून ठेवून. तर चला पुढे व्हिडिओ स्किप न करता बघा, हा व्हिडिओ उद्या मी कंटिन्यू करते.
आजचा हा आहे दुसरा दिवस. तर घरातले ना म्हणजे सकाळचे जे काम होते ते आवरले आणि इथे ना घेतलं आम्ही जे माळ्यावरचं सामान होतं ना ते आवरण्यासाठी. तर भरपूर अस्ताव्यस्त झालं होतं इकडं तिकडं, तर ते आवरू म्हटलं. आणि हे जे आहे हे आहे माझ्या लग्नाचं सामान, जे की ना वरमायांना देतात ना ते सगळं म्हणजे शृंगाराचं सामान एकत्र करून, ते काही म्हणजे दिल्या गेलं नव्हतं, ते घरातच होतं. तर त्यातले पावडरचे डबे फेकून देऊ म्हटलं, बाकी सामान म्हणजे कुणाला लागलं तर मग देता येईल, पण ते पावडरचे डबे मग मी काढून टाकत होते त्या पॅकेटमधून. आणि सर्व माळे असे रिकामे केलेले होते. तर सगळं सामान आहे ना व्यवस्थित असं भरून ठेवत होते, जेणेकरून आहे ना मग नंतर आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा ते व्यवस्थित असं काढता येईल. तर एवढा सगळा पसारा झाला आहे, तर एवढं सगळं आवरायला आहे ना आम्हाला जवळजवळ 4 ते 5 तास गेले. अहो, आणि मी आवरत होते.
ज्या आहे ना अशा आहेरू साड्या होत्या ना त्या काढून टाकल्या, म्हणजे माळ्यावरून खाली काढल्या. म्हटलं त्या कुणाला तरी अशा देऊन देता येईल, त्या नकोच ठेवायला, कारण त्याने खूप पसारा होतो. ते आवरून झालं आणि त्यानंतर ना मला जायचं होतं रुहीकडे, म्हणजे माझ्या माहेरी. रुहीला मामाकडे सोडलं होतं ना, मग आम्ही जाणार होतो. तर म्हटलं ओल्या नारळाचं पाणी तिला आवडतं, तर ओलं नारळ फोडू आणि तिला पाणी घेऊन जाऊ, असं म्हणजे नारळच घेऊन जाऊ, फक्त वरचं साल वगैरे काढू. या मशीनच्या साहाय्याने ना हे साल लवकर काढता येतं आणि त्यामुळे ना मग अहो नारळ फोडताय. जाताना ना आम्ही इथं पण टरबूज घ्यायला थांबलो, कारण आहे ना रुही एवढे दिवस आमच्यापासून लांब राहिली, जवळजवळ 8 दिवस आहे ना ती तिकडं राहिली. त्यामुळं म्हटलं चला तिला काहीतरी असं खायला घेऊन जाऊ. आणि ना तुम्हाला मध्यंतरी जे काही दिवसाचे व्हिडिओ आले नाही त्यामुळं तुमच्या लक्षात आलं नसेल, पण रुही ना 8 दिवस मामाकडे राहिली आणि आता आम्ही चाललो होतो मग तिला घेण्यासाठी. तर इथं बघा आम्ही पोहोचलो.
काय रे, काय करत होती?
काय करत होती सांग?
झालं
काय करत होती?
खेळत होती.
काय खेळत होती?
बरोबर.
कलमलं का तुला?
छोटीशी होती ना.
कलमलं? करमलं का नाही?
आठवण येत होती का आमची?
आठवण येत होती का?
हां, आठवण येत होती का?
नेहमी पाणी देते.
येत होती.
येत होती.
कशी?
रडली बघितली नाही ना?
आज रडली ना? नाही रडली, आजीच म्हणे मी रडली.
नाही.
खरंच? होय. तुला माहीत झालं होतं का मी येणार आहे? कधी?
लई दिवस.
लई दिवस.
का
काल कधी मी म्हटले तेव्हा.
उद्या मला संडे.
आणि आज आज काय आता? आज माहीत झालं होतं मी येणार आहे. कधी? मोठीला झाली, छोटी शाळी झाली मोठीला. तुम्ही काय झाले पाय धरले?
पाय
नाही धरले अजून.
हो.
कच्ची जणली कच्ची म्हणून पायरी जाईल.
काय आणतो बाबा?
तंग तंग तंग.
हे काय काळं काळं पाहिलं का?
दूध पाच.
बाबा काय चाललं?
अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू,
पिल्लं आवडले का ग तुला?
हे जे बकरं बघताय ना तुम्ही, हे ना म्हणजे त्यांचे महिने पूर्ण न होता शेळी जनली, त्यामुळे त्या बकऱ्यांना ना असं कंबर तोलवत नाही आणि पाय धरता येत नाही. तर किती म्हणजे लहान जीव असतो आणि त्यांची अशी अवकाळा होताना बघून ना असं नको नको वाटायला लागलं. तरी ते ना रुई बघत होती आणि 2 दिवस झाले होते शेळी जणून, तरी पण त्या बकऱ्यांना असे पाय धरता येत नव्हते. तर आल्या आल्या मग आहे ना रुईशी बोलून झाल्यानंतर मी इकडं बकरांकडं आले आणि किती छोटे बकरं दिसताय एवढ्या लहान वयात त्यांना असं पण.
लगेच माझी टिकली लावली का झालं सुरू.
तू विसरली होती का आम्हाला?
अरे बाबू.
रुई विसरली होती आम्हाला, हा ना?
अशी विसरल्यासारखीच वाटते.
ती विसरली.
असे
कोणती वांगी घातली तू?
नवीन घेतली.
कधी?
काल गावात गेलो होतो पप्पांना आम्ही.
हा ना, रुईनं गुडघा फोडून द्यायला सांगितलं कोणाला विचारू तू?
तिचं ते आता नाही दुखणार, आता आम्ही आलोय आता दुखत आहे तिचं.
मग मी तिला कालच म्हणले, म्हणलं तुझं आज नाही दुखायचा, पण मग मी काय गेली का मग दुखल म्हणलं.
केळस तर काहीच नाही दुखत.
तर इकडे ना आईचं थोडंसं बाहेरचं आवरून झालं आणि ना मग मी इथं चहा ठेवते. भावाला पण जायचं होतं गायींसाठी चारा आणायला, तर म्हटलं मी चहा ठेवते. आणि माहेरी गेल्यानंतर कसं आपल्याला कामाचा कंटाळा येतो, पण मी ना कधी कधी ना अजिबात कंटाळा न करताय ना म्हणजे लगेच काम करते, कारण आपल्या आईला पण कधीतरी आराम हवा ना, त्यासाठी म्हणजे मी चहा पाणी वगैरे हे नॉर्मल कामं करते. काही काही मुली ना काहीच करत नाही आणि सगळं मग म्हणजे आईलाच त्रास देतात आणि मला ते नकोसं वाटतं. तर इथं चहा पाणी झाला आणि ना आम्ही निघालो वावरात. तर थोडीशी कोथिंबीर आणायची होती, त्यासाठी निघालो. तर हे आहे सटूबाईचं मंदिर, जिथं की ना आम्ही आल्यावरती दर्शन घेतो आणि लहान मुलांना पण म्हणजे दर्शन घ्यावंच लागतं आल्यानंतर किंवा कुठं बाहेर जाताना. तर ही आहे भावाची कोथिंबीर, त्यांनी कोथिंबीर लावली वावरामध्ये. आणि वावर आहे ना जास्त काही लांब नाही, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे, त्यामुळं मग चक्करला पण येणं होतं. आणि म्हटलं चला कोथिंबीर बघू, तर जिथं वाढले नाही ना तिथं मग थोडीशी घेणार होते मी, आपल्या भाजीसाठी पण कामं येते. आणि आलो एक सहज चक्कर मारायला म्हणून, अहो पण आले होते. तर इथं आहे ना या झाडाखाली ना थोडीशी कोथिंबीर चांगली वाढलेली तो म्हणे, तर मी इथे ना कोथिंबीर घेते. मी काही उपटून घेतली नाही कोथिंबीर, अशी खुडूनच घेतली थोडी थोडी. आणि हे गिन्नी गवत आहे ना भाऊ कापतोय गायींसाठी आता. तर कधी कधी काय होतं, आता त्यांनी कोथिंबीर लावली आणि आता उन्हाळा असून पण आहे ना भाव कमी झाले असं झालंय. ही कोथिंबीर आहे ना 1 महिन्यामध्ये काढायला येईल. तर इथं बघा त्याचं चाललंय गिन्नी गवत तोडायचं. एक 10 मिनिटात तो गिन्नी गवत तोडून पण घेतो गायींच्या एका वैरणीचा आणि घरी पण जातो. तर तेवढ्या वेळासाठी मग आलो त्याच्यासोबत, रोज तर तो एकटाच राहतो म्हटलं, तर आम्ही दोघं पण आलो होतो. आणि रोहितचं घरी ना मस्त खेळायचं काम चाललं होतं. त्याला दुसऱ्या दिवशी ना थोडंसं बाहेर पण जायचं होतं, मग थोडंसं एक्स्ट्रा गवत आहे ना त्यांनी काढून ठेवलं. आणि इकडं आता आमचं आवरलं, आम्ही निघालोय घरी, तो पण निघालाय आता. जी पेंडी असती ना तो बांधतोय, ती बांधतोय तो. हा व्हिडिओ आहे होळीच्या दिवशीचा. आणि गावाकडं कसं 4-5 दिवसातून पाणी येतं ना, तर आज आहे ना त्यांना पाणी येणार होतं, तर त्याची तीच तयारी चालली होती, म्हणजे मोटर लावायची. पण त्या बोर्डमधला आहे ना सप्लाय व्यवस्थित येत नव्हता, म्हणून तो बघत होता काय झालं काय नाही ते. आणि त्यानंतर आहे ना मग होळीसाठी म्हणजे गौऱ्या वगैरे घेऊन तो मंदिरासमोर जी मोठी होळी पेटवतात ना त्या होळीला गेला.
तर म्हणजे मी ना सणानिमित्तच गावाकडे आले होतं. आपण कसं कोणी वारलेलं असलं तर त्या ठिकाणी सण घेऊन जातो, तर यावेळेस आहे ना आमचा सण होता, त्यामुळं मी गावाकडं आले होते. तर इथं होळीचं आम्ही सर्वांनी घरी पण होळी पेटवली आणि दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आता इथे आहे ना संध्याकाळचं स्वयंपाक मी करते, कारण मम्मी पाणी भरत होती, पाणी आलेलं होतं. तर म्हटलं चला बसल्या बसल्या मग चपात्या आणि डाळ भात करायचा होता तो करून घेते म्हटलं, आणि मग भाजी बघू काय करायची ते. तर मम्मी भाजी बनवणार होती. तर इथे आहे ना गॅसवरच आज मी स्वयंपाक करते, कारण बाहेर चूल पेटवायची, परत मग नंतर राहाडा पण खूप होतो. तर म्हटलं जाऊ द्या आता गॅसवर करून घेऊ. आणि त्यानंतर आहे ना जेवणं वगैरे झाले आणि हे छोटे छोटे बकरं आहेत ना त्यांना मम्मी दूध पाजतीये बाटलीच्या साहाय्याने. तर ते बकरं आहे ना ताईंनो, खरं सांगते ते बकरे ना मेले दोन्ही पण, पण त्यांची अशी कीव किती करावा ना ते काहीच कळत नव्हतं. एक 3-4 दिवसात आहे ना ते बकरं मरून पण गेले आणि असं नकोसं वाटतं मग असं जर आपल्या डोळ्यांनी पाहिलं तर. तर चला ताईंनो, आता जे व्हायचं ते होऊन जातं, ते आपल्या हातात पण नसतं. हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.